नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत भरलेली कारली कशी करायची याची रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी ज्या आहे त्या तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर भरलेली कारली करण्यासाठी एकदम छोटी छोटी मी अशी कारली विकत आणलेली आहे. जर तुम्ही मोठी कारली आणली तर त्याचे दोन भाग करून घ्यायचे, जर छोटी असेल तर अशा पद्धतीने कट करायचे, म्हणजे दोन्ही साईडने त्याला चिरून घ्यायचं, त्याचे टोक काढून टाकायचे, त्यानंतर मध्ये चीर मारून त्यातलं जे बी असेल ते सर्व काढून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी सर्व कारले चिरून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपला जो मसाला भरायचा आहे त्यासाठी मी शेंगदाणे जे आहे ते असे जास्त जाडे नाही जास्त बारीक नाही अशा पद्धतीने दळून घेतले. त्याच्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला हे हे सर्व टाकून मिक्स केलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर हा जो मसाला तयार केलेला आहे आपण शेंगदाण्याचा कूटचा, तो सर्व कारल्यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. आणि जे कारली तुम्ही बघू शकता, आपण ज्यावेळेस कधी कारले चिरत असतो तर काही काही कारले जे अर्धे चिरले जाते त्याच्यामध्ये पण तुम्ही दाबून जर भरला तो शेंगदाण्याचा कूट तर तो पण भरला जातो. तर सर्व असे कारले भरून घेतले. त्यानंतर कुकरचा डब्बा जो असतो त्याच्यामध्ये सर्व कारले ठेवलेले आहे, कारण आपण याला कुकरमध्ये दोन शिट्ट्या देऊन घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी जी कारले अर्धी चिरले गेली ते सुद्धा असे शेंगदाण्याच्या कुटणी भरून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, मस्त कुकरच्या डब्यात ठेवून त्याला दोन शिट्ट्या मी काढून घेतलं तर आपली कारली जी आहे ती मस्त अशी शिजलेली आहे. मधला कूट जो आहे तो पण मस्त असा शिजलेला आहे. आता आपल्याला फक्त कारली परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता सर्व शिजल्यानंतर काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवायची आहे, त्याच्यात तेल घालायचं, जिरे घालायचे, त्यानंतर थोडंसं लसूण घालायचं आहे ठेचून. आपण कसं जे श वाटण केलं होतं कारलीमध्ये भरण्यासाठी शेंगदाण्याच्या कूटचं, त्याच्यामध्ये लसूण वगैरे आपण काही घातलेलं नव्हतं, मग त्यामुळे आपण आता भाजीला आणखी चव येण्यासाठी मस्त लसूण घालायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही कांदा घातला तरी चालेल. त्यानंतर लसूण आणि ते परतून घ्यायचं मस्त असं. त्याच्यामध्ये थोडंसं शे खोबऱ्याचं बारीक असं कूट टाकायचं आहे. तर खोबरं म्हणजे मस्त असं परतून घ्यायचं, कच्चापणा जसं तो निघून जाण्या जाण्यासाठी, आणि खोबरं आवर्जून घाला, खोबऱ्याने छान चव लागते. त्यानंतर थोडीशी हळद घालायची. त्यानंतर मी थोडंसं मॅगी मसाला पण घातलेला आहे. तर फक्त चवीसाठी, तुम्हाला जर नसेल आवडत तुम्ही लाल तिखट थोडंसं घातलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित परतून घ्यायचं नाही. ह्या सर्व फोडणीमध्ये मस्त आपण जे शिजवलेले कारली होती ती घालायची आहे आणि मस्त अशी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली कारली मस्त अशी शिजलेली पण आहे. आणि कुकरच्या डब्यात आपण ज्यावेळेस लावतो त्यावेळेस पाणी वगैरे काही घालायचं नाही. मस्त कुकरच्या डब्यात ते सर्व व्यवस्थित ठेवायची आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तुम्ही क कुकरच्या डब्यात दुसरं कोणतंही भांडं ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता आपली कारली शिजलेली आहे, मस्त परतून घ्यायची. त्यात थोडंसं आपण वरतून मीठ घालणार आहोत, कारण आपण फक्त जे मधलं वाटण घातलेलं होतं त्याच्यातच मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळं वरतून थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मस्त परतून घ्यायचं आहे. आता कारलं भरपूर जणांना कडू आवडत नाही, कारण कडूची चव आहे, आपण किती जरी तिला मीठ लावून ठेवा काही करा तरी कडू थोडंफार तर ते लागतंच. त्याच्यामुळं काय करायचं, तुम्हाला जर कडू आवडत नसेल तुम्ही थोडंसं गूळ आवर्जून घालायचं, म्हणजे त्याने खूप छान चव लागते आणि जास्त कडूही लागत नाही कारलं. आणि सर्वात मेन म्हणजे ज्यावेळेस आपण कारले चिरून ठेवतो त्यावेळेस थोड्या वेळ ते मीठ आणि मिठाच्या पाण्यात ते भिजवून ठेवायचे, जेणेकरून त्याचा कडूपणा आहे जो कमी होतो. तर तुम्ही नक्कीच असं करू शकता. त्यानंतर गूळ टाकून मस्त ते मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला थोडीशी वाफ काढून घ्यायची, जेणेकरून मस्त सर्व जो मसाला आहे तो कारल्यामध्ये मुरतो पण, गूळ पण पगळतो आणि कारल्याला खूप छान चव लागते. तर तुम्ही न झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मस्त असं दोन मिनटं त्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं कारलं तयार आहे. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने असं भरलेलं कारलं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता आपलं भरलेलं का कारलं जे आहे ते मस्त झालेलं आहे. तर नक्की घरी करून बघा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही भाजी आवडली की नाही. मस्त वरतून कोथिंबीर घा टाकायची आणि मस्त एन्जॉय करायची. तर चला तर आता व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी जे आहे ते तुमच्यापर्यंत येत जातील. आणि मस्त अशी कारल्याची भाजी एन्जॉय करा, नक्की करून बघा. नेहमीच तशी करत असतात अशी पण करून बघा. Thank you.